लाडली बहीण, लाडला भाऊ, तीर्थक्षेत्र अशा योजना राबवत आहेत, ज्या मतदारांना भुलवण्याचं काम करत आहेत. त्यांना मनुस्मृती मान्य आहे पण त्यांना भारतीय संविधान मान्य नाहीये. तुम्ही कितीही मनुवादी विचार पेरण्याचा प्रयत्न केला तरी संविधानाच्या माध्यमातून सरकारला गुडल्यावर आणण्याचं काम हे न्यायालय करते.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपल्याला माहीतच असेल की शाळा सुरू होऊन आता साधारणतः एक दीड महिना झालेला आहे आणि एक दीड महिना होऊन सुद्धा आर टी एचा रिझल्ट लागलेला नव्हता. म्हणजे काही संघटना हे जे सरकारने आर टी एच्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतला होता तो विरोधात निर्णय घेतला होता, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये हे सामाजिक संघटना आणि ॲडव्होकेट अश्विनी कांबळे ह्या न्यायालयात गेल्या होत्या आणि त्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. नेमकी त्याची काय प्रतिक्रिया आपण जा जाणून घेऊया की आपण ह्या आर टी एच्या संदर्भामध्ये कोर्टात गेलात, आंदोलने केली, लढा दिला, आज तुमच्या बाजूने निकाल लागला आहे, काय सांगाल तुम्ही?
जे सत्ताधारी बसलेले आहे, जे विषमतावादी मनुवादी सरकार बसलेलं आहे, यांनी याच शैक्षणिकदृष्ट्या प्रगत अशा राज्याला काळीमा फासणारा असा निर्णय नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेऊन बहुजनांच्या मुलांना दर्जेदार आणि विना अनुदानित शाळांमध्ये, इंग्लिश मीडियम शाळांमध्ये दर्जेदार शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा तो निर्णय केला होता, जो निर्णय असंविधानिक होता आणि ज्याच्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या विषमता निर्माण होणार होती, असा निर्णय त्यांनी घेतला होता. आणि हा निर्णय येताच आम्हाला त्याची जाणीव झाली आणि आम्ही सामाजिक संघटना तसेच आदरणीय प्रोफेसर जावडेकर सर, तशीच मी ॲडव्होकेट अश्विनी कांबळे, तसेच माझे सहकारी स्वप्नील बोर्डे, नागपूरचे ही टीम आहे ज्याच्यामध्ये अनिकेत कुतरमारे आहेत, वैभव कांबळे असतील, आणि ह्या याचिकाची अगदी अभ्यासपूर्ण आणि इम्प्रेसिव्ह जी मांडणी केली ज्यांनी केली त्या वरिष्ठ वकील ॲडव्होकेट जयना कोठारी, तशाच ॲडव्होकेट पायल गायकवाड, ॲडव्होकेट वसुधा चांदवानी, तसेच ॲडव्होकेट जितेंद्र कांबळे, तसेच ॲडव्होकेट राज कांबळे आणि सहकारी यांनी सगळ्यांनी या जनहित याचिकेची लढा, न्यायालयीन लढा न्याय न्याय न्यायाधीशांपुढे मांडला की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
पाहिजे. आमच्या बहुजनांची मुलं, तळागाळातील जी मुलं आहेत ज्यांना दर्जेदार शिक्षणाचा त्यांचा अधिकार आहे, जो बाबासाहेबांनी त्यांना भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे, हा हा
तुम्ही आता म्हणालात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून शिक्षणाचा हक्क दिला, परंतु त्या हक्कावरच गदा आणण्याचं काम सरकारने केलेलं आहे.
बरोबर.
सरकारने खरं तर त्याच्यामध्ये काही उपाययोजना करून कसं दर्जेदार शिक्षण मिळेल हे बघायला पाहिजे होतं, परंतु सरकारने विरोधी भूमिका घेतली, याबद्दल काय सांगाल?
सरकार हे मनुवादी सरकार आहे. त्यांना ह्या राज्यामध्ये विषमता पेरायची आहे. या इथे आपल्या बहुजनांची मुलं शिकून उच्च शिक्षणासाठी फॉरेनला जातात, त्यामुळे सर्वात प्रथम तर त्यांनी आपल्या मुलांचं मागासवर्गीय शिष्यवृत्ती जी आहे ती त्यांनी बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बार्टीच्या माध्यमातून जे त्यांना फेलोशिप मिळतात आणि उच्च शिक्षणासाठी आपली मुलं जाऊन कुठेतरी पॉलिसी मेकिंगमध्ये जिथे आपली डिसिजन मेकिंग पॉवरमध्ये जिथे आपली मुलं भावी भवि भविष्यातील पिढी जाणार असते त्या तिथेच त्यांनी हायरार्की निर्माण करण्याचा प्रयत्न केला. साठ हजारहून अधिक शाळा बंद करण्याचा निर्णय या सरकारने केला होता आणि त्यामुळे या गोरगरिबांचे मुलं जे ते म्हणत होते की सरकारी शाळेंमध्ये ॲडमिशन घ्या, प्रायव्हेट अन अनएडेड स्कूल्समध्ये ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आरक्षण नको, आमच्या शाळेमध्ये ते मुलं येत नाही आहेत सरकारी शाळेमध्ये. आणि त्या मुद्द्यावरती जी ही त्यांनी नऊ फेब्रुवारीची हां अमेंडमेंट टाकली होती. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, एकीकडे सरकार शाळा बंद करत आहे, बहुजनांच्या शिक्षणाची द्वारे बंद करत आहेत, दुसरीकडे भांडवलदारांना ते प्रोत्साहन करत आहेत की भांडवलदारांच्या शाळा चालू राहायला पाहिजेत. आवाढावी किंमत आहे शाळांची, ज्या शाळेंमध्ये आपली मुलं जाऊ शकत नाही बहुजनांची. आणि बार्टीमध्ये आपल्याला फेलोशिप करणं मिळण्यासाठी ज्या मुलांनी संशोधन करून आपला भा भारत देश कसा प्रगत होईल, आणखीन डेव्हलपमेंट होईल, त्याचं प्रॉपर रिसर्चेस होतील बऱ्याचशा गोष्टींवरती, असा जिथे मार्ग आहे त्या मुलांना तिथे शिक्षणाकडे लक्ष देऊन त्यांचा रिसर्च पूर्ण करण्याऐवजी त्यांना पाच पाच महिने त्यांना आंदोलन करावं लागतं, त्यांना लॉंग मार्च करावा लागतो, फेलोशिपसाठी लढावं लागतं. आपल्या इथे दर्जेदार शिक्षण, उच्च शिक्षण जे आहे, जे फेलोशिप्स मिळणार असतात त्या फेलोशिपचेही मार्ग बंद करतायत. आणि त्याच अनुषंगाने ही सरकार जे आहे दुटप्पी भूमिका राबवत आहे. एकीकडे तर ते लाड लाडली बहीण लाडला भाऊ, तीर्थक्षेत्र अशा योजना राबवत आहेत, ज्या ठिकाणी सरकारकडे खरंच निगेटिव्हमध्ये आपला सगळी इकॉनॉमी चाललेली आहे महाराष्ट्राची, आणि त्याच ठिकाणी ते लोक मतदारांना भुलवण्याचं काम करत आहेत. आणि येणाऱ्या विधानसभेच्या ज्या इलेक्शन आहे तो इलेक्शनचा मुद्दा लक्षात ठेवता आपल्या सगळ्या लोकांना या लाडली बहीण लाडला भाऊ आणि अशा तीर्थक्षेत्र अशा विविध योजनांचा आमिष दाखवत आहेत आणि आपल्या लोकांना जो बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो मतदान कसं विकत घेता येईल असा त्यांचा विचार आहे, जेणेकरून आपले बहुजन मुलं शिकणार नाहीत आणि गुलाम बनून राहतील. कारण की दहावी पास झालेल्या मुलांना एक सहा हजार पेन्शन, ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना दहा हजार पेन्शन, पण त्याच ठिकाणी या सरकारने जर नोकरीच्या सोय केल्या, ओपनिंग केले त्यांनी नोकरीमध्ये, तर ते मुलं यांच्या अडीच हजार रुपये, सहा हजार रुपये, दहा हजारामध्ये करण्यापेक्षा ते स्वावलंबन होतील आणि ते स्वतः त्या नोकरी करून त्यांच्या पुढील भवितव्याचं घडवू शकतील, असं ह्या सरकारने विचार करू नये. याच्या मागं फक्त त्यांचा मनुवादी विचारसरणी आहे. त्यांना मनु पुन्हा आणू पाहतायत, त्यांना मनुस्मृती मान्य आहे पण त्यांना भारतीय संविधान मान्य नाहीये. पण हा जो न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, पुन्हा आपण एकदा न्यायालयाने हे दाखवून दिलेलं आहे की तुम्ही कितीही मनुवादी विचार पेरण्याचा प्रयत्न केला तरी संविधानाच्या माध्यमातून सरकारला गुडल्यावर आणण्याचं काम हे न्यायालय करते आणि ती सातत्याने करत राहणार.
आता ही लढाई जिंकलेली आहे, पालकांना तुमचं काय आव्हान असणार आहे आता?
आताच भाऊनी जो प्रश्न उपस्थित केला, आता आरटीईची लढाई जी होती, न्यायालयीन लढा लढाई आम्ही ल जिंकलेलो आहोत आणि याच्यानंतर जो मेन रोल येतो तो पालकांचा येतो. पालकांनी जे फॉर्म भरलेले आहेत त्यांचे मेसेजेस कसे तात्पुरते येतात. कालच शासनाने जी लेटर काढलेलं आहे की वीस तारखेला ते लोक लिस्ट जाहीर करणार आहे, वेटिंग लिस्ट आणि फायनल लिस्ट दोन्ही लिस्ट ते लोक आज डिक्लेअर करणार आहेत. तर पालकांना विनंती आहे की तुम्ही अवेअर राहिलं पाहिजे आणि आपली जी आर टी हा कायदा बनवलेला आहे हा आपल्या हक्काचा कायदा आहे, आपल्याला शिक्षण मोफत मिळण्याची सरकारची जबाबदारी आहे हे पैसे पुरवण्याची. तर जर कुठल्याही शाळेने तुम्हाला पैशाची मागणी केली तर त्वरित आम्हाला संपर्क साधावा आणि अजिबात भीती बाळगू नये की आम्हाला कॉन्टॅक्ट केल्यानंतर शाळा तुमच्या मुलांना काही त्रास देईल. डेफिनेटली देणार नाही. आपण त्याच्यावरती प्रॉपर प्रोसिजर वाईज आपण याच्यावरती लढा देऊ आणि नक्कीच आपल्या मुलांना आर टी मधून एक त्यांच्या हक्काचं शिक्षण मिळून त्यांचं भवितव्य उज्ज्वल होईल याचं आश्वासन मी या ठिकाणी देते.
मग आता सरकारने काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही हे याचिका जिंकल्यानंतर सरकारला आवाहन करतो, कारण की यांचा मनसुबा आपण खोडून पाडलेला आहे, त्यामुळे सरकारला आम्ही आवाहन करतो की जसं लाडली बहीण योजना असेल, तीर्थक्षेत्र योजना असेल, या योजनांमध्ये जसं त्यांनी अगदी इन्स्पिरेशनल कामं केलेली आहेत, अति आधी अधिकचे कर्मचारी लावलेले आहेत, जागोजागी त्यांनी केंद्र उभं केलेले आहेत की तुम्हाला लाडली बहीण योजनाचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही हे करा. त्याच अनुषंगाने इवन ह्या आर टी प्रवेश प्रक्रियासाठी सरकारने ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गोरगरीब वस्ती आहे त्या त्या ठिकाणी केंद्र उभं करून या आर टी प्रवेश प्रक्रिया कशी पारदर्शकपणे आणि लवकरात लवकर जाहीर होईल, सुरू होईल शाळा मुलांची, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण की ऑलरेडी मुलांचं एक वर्ष एक महिन्याचा अकॅडमिक इयर नुकसानमध्ये गेलेला आहे, त्यांचा अभ्यास पूर्ण करून घ्यायचा आहे. त्यांनी कुठल्याही अभ्यासाला किंवा शाळेंमध्ये खरंच सरकार त्यांना शैक्षणिक फीस देतं, पण आर टी कायद्यानुसार पूर्ण शिक्षण हे केंद्र शासन आणि रा राज्य शासन यांच्यामध्ये सिक्स्टी is to फॉर्टीच्या रेशिओमध्ये ते जे काही एक्सपेन्सेस आहेत ते सॉर्ट आउट केले पाहिजेत. आणि सरकार जे याचिकेमध्ये म्हणत आहेत की आम्ही सगळा खर्च करत आहोत राज्य सरकार, तर असं नाही आहे. तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं सिक्स्टी is to फॉर्टीचा रेशिओ आहे ज्याच्यामध्ये त्यांनी जो काही खर्च ते देणार आहेत शाळेंना त्यांना बेसिकली अडीच हजार कोटीचा जो खर्च होता हा त्यांनी आजपर्यंत शाळेंना दिलेला नाही आणि इथून पुढचाही आर टी अंतर्गत जे ॲडमिशन्स मिळणार होते त्याचा खर्च त्यांना द्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी ही पळवाट काढून हा आर टी ई कायदा मोडीत काढण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. तर आम्ही आवाहन करतो की तुम्ही ही आर टी ईची प्रवेश प्रक्रिया आज ज्या दिवशी तारीख तुम्ही डिक्लेअर केलेली आहे पंधरा दिवसाच्या आतमध्ये मुलांच्या शैक्षणिक शाळा चालू झाल्या पाहिजेत आणि ॲडमिशन्स झाले पाहिजेत. ही जनहित याचिका जी आपण दाखल केली होती त्या जनहित याचिका करते प्रोफेसर जावडेकर सर, तसेच माझे सहकारी स्वप्नील बोर्डे, नागपूरचे ही टीम आहे ज्याच्यामध्ये अनिकेत कुतरमारे आहेत, वैभव कांबळे असतील आणि ह्या याचिकाची अगदी अभ्यासपूर्ण आणि इम्प्रेसिव्ह जी मांडणी केली ज्यांनी केली त्या वरिष्ठ वकील ॲडव्होकेट जैना कोठारी, तशाच ॲडव्होकेट पायल गायकवाड, ॲडव्होकेट वसुधा चांदवानी, तसेच ॲडव्होकेट जितेंद्र कांबळे, तसेच ॲडव्होकेट राज कांबळे आणि सहकारी यांनी सगळ्यांनी या जनहित याचिकेची लढा न्यायालयीन लढा न्याय न्याय न्यायाधीशांपुढे मांडला, फार मांडते आणि यांना पुढील कार्यासही शुभेच्छा देते. धन्यवाद.